तो भगवंत प्रेमापोटी त्या भक्ताचा देहभाव पढिये. पढिये म्हणजे आवडतो. देवाला भक्ताचा देहभाव अतिशय आवडतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. इतका देहभाव आवडतो की त्या गोष्टीला माप नाही आणि वासना पूर्ण करतो. अंतकाळामध्ये आपल्या धामात घेऊन जातो. एकेका वाक्याचं उत्तर सांगतो, लक्षणाचं उत्तर देतो. भगवंताला भक्ताचा देहभाव किती आवडतो पढिये, तर भगवंत सांगतात की तो भक्त मला अत्यंत आवडतो. तुकोबाराय देवाच्या अवताराची मीमांसा सांगतात. भगवंत या लोकामध्ये अवतार धारण करतो कोणा करता? राम अवतार धारण केला कशा करता? म्हणे रावणाला मारण्याकरता. चुकीची गोष्ट. कृष्ण अवतार धारण केला कशा करता? म्हणे कंसाला मारण्याकरता. चुकीची गोष्ट. अरे त्या भगवंताच्या हातात सर्व सूत्र निसता, तिथून फ्यूज काढला असता तर इकडे जागेवर पडले असते. भगवंताने हे अवतार धारण केले ते भक्ता करता. तुकोबारायांचं वचन आहे, आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी सुकर.
मत्स्य कुर्मादि सुकर.
तुकोबाराय म्हणता, पण देवाला विचारू, खरंच देवा तुम्ही अवतार कोणाकरता घेता? बऱ्याचदा लोक असे असतात, कोणी मोठा माणूस आला की आपण करल तर भाऊले फोन, आपण करल तर भाऊले फोन. अरे भाऊ तुला विचारत बी नाही ना, ना तू कोणाला सांगतोय? देवाला विचारू, देवा तुम्ही अवतार धारण करता कशा करता? भगवंत सांगतात, मला माझ्या भक्ता करता यावं लागतं. मला तर देहच नाही, देवाजवळ देह नाही, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया.
निर्गुण निराकार.
तो निर्गुण आहे, निराकार आहे, परंतु तो साकार होतो कोणाकरता?
आला नावा रूपा.
तया संगाचे ने सुरवाडे, मज विदेहा देह धरणे घडे, किंबहुना आवडे निरूपम. मला त्या भक्ताची संगत घडावी म्हणून मी विदेही असलेला देह धारण करतो, कारण तो भक्त मला निरुपम आवडतो. नव्हे नव्हे तो पाहावा हे डोळे, म्हणून मज अचक्षुषी डोळे, हाती चेनेलीला कमळे पूजतयाते. तो भक्त पाहावा म्हणून मी डोळे धारण केले. लोक म्हणतात देव पाहतोय, काही चुकीचं व्हायला लागले की लोक काय म्हणतात, तुम्हाला पाहिजे देव असं बिड्या बिना राहिल्या.
अरे भक्ताला पाहण्याकरता देवाने डोळे धारण केले. हे असे आरगाई लोकांना काय पाहिन तो? देवाने हातात कमळ घेतलं म्हणे शो मारण्याकरता. नाही नाही, वाटेमध्ये जर माझा भक्त भेटला तर त्याची पूजा करता यावी म्हणून फुल कुठं पाहू म्हणून ते कमळ घेतलेलं आहे. हाती चेने लीला कमळे पूजुतया ते. देवभाव देवाचा भक्ताचा देवाला अत्यंत आवडतो, वासना पूर्ण करतो. भक्ताची जेही इच्छा असेल ते माझा पांडुरंग पूर्ण करतो महाराज. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. वास्तविक वासना पाहिजे तसे योग्य शब्द नाही आहे. परमार्थामध्ये वासना नसावी, कारण वासना अत्यंत वाईट आहे. संतांनी वासनेचा धिक्कार केलेला आहे. वासना कशी आहे तर आईसाहेब मुक्ताई म्हणतात वासना अत्यंत वढाळ गाय आहे. ती वढाळ आहे, ती वासना भक्ताजवळ नसावी. आईसाहेबांचं वचन आहे. वासना वढाळ गाय गळ्यांना, वासना वढाळ गाय,
ए वासना ढाळ गाय गड्यांनो, वासना ढाळ गाय
वासना वढाळ.
गाय गड्यांनो, वासना ढाळ गाय.
वासना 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 वढाळ गाय गड्याना, वासना वढाळ गाय, वासना वढाळ गाय गड्याना, वासना वढाळ गाय.
ए वासना ढाळ गाय गड्यांनो, वासना ढाळ गाय, वासना ढाळ गाय गड्यांनो, वासना ढाळ गाय.
हो, वासना अत्यंत वाईट आहे. ती वढाळ गाय, जाऊ नये तिकडे जाई, खाऊ नये तेथे खाई, तिचा हाणून मोडा पाय गड्यांनो, वासना वढाळ गाय. अनेक वर्णन आहे. वासना अत्यंत वाईट आहे. वासना बायको शेजारीना, झगडा लावी अतिदारुण, तिचे पायी नागवण, घर बुडविसी घर बुडविसी. मी आलो रायाचा
दोषी मी आलो रायाचा दोषी, मी आलो रायाचा दोषी, मी आलो रायाचा दोषी,
मी आलो रायाचा दोषी, मी आलो रायाचा दोषी, आलो रायाचा दोषी, मी आलो रायाचा दोषी,
मी आलो रायाचा दोषी, मी आलो रायाचा दोषी.
मी आलो रायाचा दोषी, मी आलो रायाचा दोषी.
मी आलो रायाचा दोषी, मी आलो रायाचा दोषी, आलो रायाचा दोषी, मी आलो रायाचा दोषी.
मी आलो रायाचा दोषी, आलो रायाचा दोषी, आलो रायाचा दोषी, थोडं ऐका दादानो.
वासना अत्यंत वाईट आहे. मग ती लोकवासना असो, देववासना असो, शास्त्र वासना असो, अनेक वासना आहे. ती वासना वाईट आहे. तुका म्हणे अवघी आवरली वासना, आता नारायणा दुसरिया पासून. हो, तुम्हा आपणाला जो जन्म घ्यावा लागतो तो कशामुळे? जन्म घेणे लागे वासनेच्या. वासना वाईट आहे, पण माझा भगवंत त्या भक्ताची कोणतीही वासना असो ती पूर्ण करतो. कथाभाग आपणाला माहिती आहे. नामदेव रायांचं वचन आहे, ज्याला आपली इच्छा पूर्ण करायची असेल त्याने काहीच करू नका, शुद्ध भाव धरा आणि पंढरपूरला जा. तिथला तो राजा तुमच्या मनाची इच्छा पूर्ण करेल. ज्याची नाही पंख पाय तेणे करावे
ते काय
शुद्ध भाव धरोनिया
पंढरपुरासी जायगा,
इच्छिले ते फळ देतो यासी नवलाभ, यासी नवलाभ.
यासी नवला ते गायगा.
विठोबा,
तुम्हाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो, सावळ्याचा धर्म लागो, त्याच्या चरणी लक्ष लागो,
विठोबाचा धर्म लागो, त्याच्या चरणी लक्ष लागो, लागो त्याचे.
सावळ्याचा धर्म लागो, त्याच्या चरणी लक्ष लागो.
ज्याला आपली इच्छा पूर्ण करायची असेल त्यानं फक्त शुद्ध भाव धरून पंढरपूरला जा. इच्छिले ते फळ देतो यासी नवलाभ काय. शुद्ध भाव धरून पंढरपूरला या, मोठी भाग्याची गोष्ट आहे. तुमचं भलं मोठं पुण्य आहे की आपले गुरुनाम गुरु वैकुंठवासी सद्गुरु दिगंबर महाराज चिनावलकर यांची पायी दिंडी, जे वैष्णव त्या भगवंताच्या भेटीकरता आपल्या गावापासून पंढरपूरच्या वाटेला लागतात, त्या वाटेमध्ये आपलं बामणोद नावाचं गाव आहे. मी सुरुवातीला बोललो, आपल्या गावामध्ये थोरा मोठ्यांच्या पदस्पर्शानं पुण्यात झालेलं गाव आहे. हो, पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांचे पाय आपल्या गावामध्ये लागतात, किती भाग्याची गोष्ट आहे. आणि गावातही भलं मोठं स्वागत. आम्ही येत नाही, सकाळी लवकर येतो, तेचपर्यंत शाळेजवळ गावातले भजनी मंडळ हजर आहे. आणि आल्यानंतर मोठ्या प्रेमानं स्वागत, आरती, नंतर झटपट प्रवचन आणि समस्त इंगळे परिवाराकडून मस्त पोटभर भोजन. भोजन इतकं मोठं होतं की माणसं कसे तरी पाडळशा लोक चालतात, पण पाडळशाच्या पुढे नुसते पाणी पाणी करतात. आणि म्हणता महाराज नुसती तहानच लागते. मी म्हणलं अरे वो अर्धी अर्धी पोळी कमी खायला पाहिजे होती. गरम गरम आल्या आल्या द्वादशीचा पर्वकाळ तुमच्या गावात सुटतो. खरोखर इंगळे परिवाराचंही मोठं पुण्य आहे, भाग्य आहे की द्वादशीचा पर्वकाळ त्यांच्या इथं सुटतो. महाराज नाही द्वादशी समो तिथो, वैष्णवांनी तुमच्या घरी द्वादशी सोडतात, केवढं मोठं पुण्य आहे. आणि आजही वैकुंठवासी मुखाबुवा इंगळे यांचा हा परिवार ती द्वादशीची पंगत मोठ्या प्रेमाने आदराने आजही मोठ्या उत्सवाने ते चालवत आहे. खरोखर लाख लाख धन्यवाद. काही जण म्हणले महाराज गेले नंतर पंक्तीमध्ये बदल होईल. मी म्हणलं विचारून तर पाहू. विचारलं, त्यांनी सांगितलं काहीच बदल होणार नाही, जसे महाराज असताना पंगत व्हायची तशीच पंगत होईल. मला असं वाटतं महाराजांपेक्षा आता जास्त वारकरी यायला लागले, आजूबाजूचे बी लोक जास्त यायला लागले. परंतु परिवाराचं एकदाही अशी तक्रार नाही की महाराज इतके लोक येतात असं होतं. भेटणारेच लोक किती येतात, दिंडीतले लोक. परंतु तो परिवार मोठ्या प्रेमाने श्रद्धेने वैष्णवांना जेवण घालतोय. तर भगवंत त्यांची इच्छा पूर्ण करतो, अंतकाळामध्ये आपल्या धामात घेऊन जातो. जगद्गुरु तुकोबारायांचे उदाहरण आहे. प्रयाणकाली देवे विमान पाठविले, कलीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेवनी या निजदा
विमान पाठविले कलीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, निज धामा गेले निळा म्हणे
निळा म्हणे सकळ संता दोषविले.
संत तोषविले. जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा.
जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकयादा. असा तो भगवंत प्रेमापोटी या गोष्टी करतो. पण महाराज जो आमची वासना पूर्ण करतो, इच्छा पूर्ण करतो, अंतकाळात आपल्या धामात घेऊन जातो, आमचा देहभाव आवडतो, त्या देवाचं नाव काय आमच्या लक्षात नाही राहिलं. त्या देवाचं नाव आहे विठोबा रखुमाई.
कुमारी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, पडिय देह भाव पुरवे वासना, अंती ते आपणा पासी न्यावे.
वासना आपणा पासे नावे.
महाराज, आमच्या लक्षात आलं, तो भगवंत प्रेमापोटी गुरु होतो, त्याचा देहभाव आवडतो, त्याची वासना पूर्ण करतो, अंत काळामध्ये आपल्या धामामध्ये भगवत भक्ताला घेऊन जातो. पण आणखीन काही इहलोकामध्ये चालू वर्तमान काळामध्ये देव काही देतो की नाही? का नुसतं धामात घेऊन जातो ना मग करतो? चालू वर्तमान काळात काय फल आहे? प्रेमापोटी देव त्या भक्ताला काय देतो? तुकोबाराय सांगतात, तो भगवंत चालू वर्तमान काळामध्ये त्या भक्ताचा मागे पुढे उभा राहतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
सांभाळीत
म्हणे महाराज, मागे पुढे राहणाऱ्या लोकांची काय कमतरता आहे? आता ते सीझन गेलं, हा? एक महिनाभर नुसतं मागे फिरत होते, भुसावले, जळगावले, हा? हे मागे मागे जिंदाबाद जिंदाबाद, सकाळ संध्याकाळ लोक आम्हाला नाव पाडतात बा. आणि ती यायचं चालतं ते आम्हाला लोक म्हणतात, महाराज ज्याचा उभा गण त्याची तुला चक्की बंद. सप्ताह बसला की बऱ्याच लोकांच्या पोटात दुखतं. हा, आता 8 दिवस मस्त मजा आहे, लाल पडतीन वार टाळकरी घ्या. का रे तुझ्या घरी बोलाय तू आहे का? आपण कशाला बोलवा, मग बोलायला कसं काय तोंड आहे तुला? मागे पुढे राहणारे लोक भरपूर आहे. देव बी तसा मागे पुढे राहत असेल. निर्वाणे गोविंद असे मागे पुढे काहीच चोकडे पडवणे, देव उभा मागे पुढे उगवे कोडे दावे चाले मागे मागे.
पुरवणी कोडे संकट मागे मागे सुख दुःख सहे
परंतु नुसता मागे पुढेच राहतो का? नाही, तर आलिया आघात निवार.
निवारा.
देव नुसता मागे उभा राहत नाही, पुढे उभा राहत नाही, तर आघात दूर करतो. एक फक्त शंका सांगतो, आपली नियोजित वेळ संपण्यात आलेली आहे.
तुमच्या आमच्या जीवनामध्ये आघात पाठवतो कोण पाठवतो? तुमच्या आमच्या जीवनामध्ये जे आघात येतात ते आघात पाठवणारा कोण आहे? हो, येता की नाही तुमच्या जीवनात आघात? मग ते आघात कोण पाठवतं? अरे या जगतामध्ये नुसतं झाडाचं पान हलायची असली तर सत्ता कोणाची आहे? मग आघात तुमच्या जीवनात कोण पाठवतं? मग देवच पाठवतो. न दूरही कोण करतो? मग कशा करता पाठवतो? भली मोठी शंका आहे, त्याचं उत्तर केव्हा तरी सांगेल. तूर्त अभंगाचा भाव सांगून देतो. म्हणे महाराज आघात दूर करतो, मागे पुढे उभा राहतो, हे गोष्ट मान्य आहे, पण आणखीन काही देतो घेतो की नाही? कारण सर्व व्यवहार कशावर सुरू झाला आता? तुकोबाराय म्हणतात तो भगवंत त्या भक्ताचा योगक्षेम चालवतो. हो, योगक्षम त्यांचा जाणे जड भारी, वाट दावे करे धरून. भगवंत भक्ताचा योगक्षेम चालवतो. योग अप्राप्तस्य प्राप्त हा इति योग. हा वरचीच पाहिजे. अप्राप्तस्य प्राप्त हा इति योग हा आणि प्राप्तस्य परिपालन हा इति क्षेम हा. लक्षात ठेवा, लक्षणं ओळखता आली पाहिजे. अप्राप्त असलेली वस्तू प्राप्त होणे हा योग आहे, परंतु प्राप्त झालेल्या वस्तूचा उपभोग घेता आला पाहिजे, हा क्षेम आहे. बऱ्याच लोकांना लक्षणं कळत नाही, वाच्यार्थच घेऊन पडतात, लक्षार्थ घेतला पाहिजे ना. ST स्टँडवर बसलो होतो, एक व्यक्ती आला, त्या कंट्रोल रूम मधल्या त्या साहेबाला म्हणतो राम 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 राम, कसं काय चाललंय? त्या माणसाने बी राम राम केला. कसं काय चाललंय? म्हणे ठीक आहे. किती वर्ष झाले नोकरी करता? म्हणे 10 वर्ष झाले. लग्न झालंय? म्हणे हो. मुलं बाळ? म्हणे हो. काय करता मुलं? म्हणे इंजिनिअरिंग शिकता. मग पैसे तर भरपूर लागत असतील. त्या साहेबाने विचारलं तुम्ही कोण? मी ओळखले नाही तुम्हाला, माझी एवढी चौकशी करता, मी ओळखले नाही. म्हणे मी प्रवासी आहे. माझा नातेवाईक नाही? म्हणे नाही, प्रवासी आहे म्हणे मी. मग प्रवासी असून माझी एवढी खाजगी चौकशी कशा करता करता? म्हणे मी कशाला चौकशी करू, तुमच्या डोक्यावर लिहिलंय, त्या रूमवर लिहिलं होतं चौकशी करा. इथं लिहिलंय की चौकशी करा म्हणून विचारायला आलो, मी का रिकामा आहे म्हणे.
आता सांगा बा, चौकशी करा, गाडीची चौकशी करा का त्या साहेबाची चौकशी करा. लोकांच्या लक्षार्थ म्हणजे काय लक्षातच येत नाही, वाच्यार्थच घेऊन पडतात. आमच्या खेड्याकडचा माणूस, तुमचं शहर आहे बापा, मोठं गाव आहे, आमचे एका बाजूनं तापी एका बाजूनं डोंगर सातपुडा, काय करता? 3-3 4 घंट्यानंतर एसटी आहे. 2 वाजता जर एसटी गेली तर 6:30 वाजता एसटी आहे आमच्या गावाला. तुमच्या गावासारखं असं हे नाही, गाडी येत नाही बुवा आम्हाला, काय करता? मग गेला बिचारा एक मनुष्य जळगावला, आजारी पडला, जळगावला गेला. सध्या सर्वात जास्त गर्दी कोणाच्या घरी असेल तर डॉक्टरच्या घरी. दवाखान्यामध्ये हे गर्दीच गर्दी, नंबर लागेना नंबर लागेना, कसा तरी 1 वाजता नंबर लागला. 1 वाजता नंबर लागला, चेकिंग झाली, ते झाले. दवाखान्यातून बाहेर पडता पडता औषध घेता घेता 2 वाजले. आता घरी जायला गाडी नाही, पोटात भूक लागली, करावं काय? आजूबाजूला पाहिलं एक वडापावचं दुकान होतं, वडापावचं दुकान होतं. मग म्हणले वडापाव खाऊ आणि आताची भूक शांत करू. वडा घेतला, पाव घेतला आणि खायला बसला. परंतु वरचा जो बेसनाचा जो पापुद्रा होता तो काढून टाकला वड्याच्या, आणि आतली फक्त ते बटाट्याची भाजी खाय. शेजारी बसलेला एक सद्गृहस्थ होता, तो म्हणला, का हो बाबा असं काय करता? हा वरचा बेसनाचा पापुद्रा काढून टाकला आणि आतली भाजी का खाताय? म्हणे तुला समजत नाही. म्हणे नाही समजत, पण सांगा तर खरी असं का करता? म्हणे मी दवाखान्यातून आलो आहे. म्हणे दवाखान्यातून आलो तर काय? म्हणे मला तिथं डॉक्टरनं सांगितलंय बाहेरचं खायचं, बाहेरचं खायचं नाही सांगलंय डॉक्टरनं, म्हणून हे बाहेरचा बेसनाचा पापुद्रा काढून टाकतो ना आतली भाजी खातोय. अरे आता वाच्यार्थ काय लक्षार्थ काय ते तर कळायला पाहिजे की नाही. अप्राप्तस्य प्राप्तः इति योगः, प्राप्तस्य परिपालनः इति क्षेमः. कठीण योगा होणे क्षेम, ओकलिया होय श्रम. एखाद्या वेळेला योग येऊ शकतो पण क्षेम नाही होत. एका अत्यंत गरीब माणूस होता, त्याला 10 रुपये सापडले. किती? 10 रुपये. त्याने 10 धाव कपाळाला लावले. वा वा, 10 रुपये सापडले, 10 रुपये सापडले. आजूबाजूला पाहिलं तर दुकान होतं सरकार मान्य, ते तिकिटाचं. देवानेच आपल्याला 10 रुपये दिले. त्याने त्या 10 रुपयाचं तिकीट घेतलं. वा, कोण बनेगा करोडपती. तिकीट घेतलं आणि भाग्याने त्याला जोर दिला. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये वाचलं तर त्यानं जे तिकीट घेतलं तेच तिकीट लागलं, त्याला 1 करोड रुपये भेटले. किती?
मोठा आनंद. पैसे घेण्याकरता गेला. तिथं हे कॅमेरावाले बी होते, टीव्हीवाले, कॅमेरावाले, ते मुलाखतीवाले, पेपर वाढतात. का कुठं राहता? म्हणे अमुक अमुक गावात. बंगला आहे का तुमचा? म्हणे नाही, आपलं इंदिरानगरमध्ये राहणं आहे. म्हणे घर वगैरे कसं? म्हणे आपल्या घराला दरवाजा. अरे पोतं लावलं की झालं, झोपडा आहे. म्हणे किती नंबरची झोपडी आहे? न घराचं झोपडी सांगितले, नंबर सांगितला, इंदिरानगर सांगितलं, गाव सांगितलं. पैसे भरले, आला. काही चोट्ट्यांनी ध्यान ठेवलं, चोट्ट्या लोकांनी ध्यान ठेवलं. पैसे घेऊन आले, जेवले नाही काही नाही, दोघं नवरा बायको पैसेच मोजत बसले. 50 लाख रुपये मोजले. रात्रीचे 12 वाजले आणि त्या झोपडीजवळ काही माणसांचा बोलण्याचा आवाज आला, कोण आहे घरात, कोण आहे घरात? हे घाबरले, त्या पैशांवरती झावर टाकी दिली. बाहेर आला, काय तुला 1 कोटी रुपये भेटले ना? म्हणे नाही नाही, मला नाही भेटले, दुसऱ्याला कोणाला भेटले असतील. अरे हाच आहे ना घर नंबर? म्हणे हेच गल्ली आहे, हेच घर नंबर आहे ना, हाच व्यक्ती होता टीव्हीवर दिसलेला, यालाच 1 कोटी रुपये भेटले आहे. धरला ना मध्ये त्या झोपडीत लोटला. आले ते चारी जण, सुरा काढला, पैसे देतो का दोघायला मारू? खाले पाडला, त्याच्या छातीवरती सुरा ठेवला, देतो पैसे का मारू? म्हणे घेजा सर्वे. जावर उचलली सर्व, 1 कोटीचे 1 कोटी रुपये घेऊन गेले. मला सांगा, पैसे भेटले नाही का? 12 वाजेपर्यंत तो काय होता? कोट्याधीश होता. परंतु चोरांनी पैसे नेल्यानंतर पुन्हा काय झाला? तो भिक्षाधीश, भिकारीच झाला ना. मग त्याला पैशांचा योग आला की नाही? आला, पण क्षेम झाला का? तसा जीवनामध्ये सुखाचा योग येतो पण क्षेम होत नाही. पण माझा पांडुरंग त्याच्या भक्ताच्या जीवनात योगही देतो आणि क्षेमही करतो. गीतेच्या 9व्या अध्यायातला श्लोक सांगा, कीर्तन संपलं. शेवटचं सांगताय, सुरुवात सांगा, विचार करा. अनन्यश्चिंतयंतो माम. वा वा वा, असं कोणी भगिनी ज्या गावातल्या श्लोक म्हणू लागतात, मला भलं आवडतं ते गाव. विठ्ठल विठ्ठल.